कोरेगाव तालुक्यातील वाठार स्टेशन जिल्हा परिषद गट सध्या राजकीय चर्चांच्या केंद्रस्थानी आला आहे. येत्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या गटातून अनेक इच्छुक पुढे येत आहेत. मात्र या सगळ्या चर्चेत सर्वाधिक चर्चेचा विषय ठरत आहे तो म्हणजे वाठार गावच्या आशा शिवाजी माने यांच्या उमेदवारीचा. वाठार स्टेशन जिल्हा परिषदेसाठी ओबीसी महिला आरक्षण जाहीर झाले आहे. नुकतीच आशा शिवाजी माने यांची वाठार स्टेशन येथे पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेत आशा शिवाजी माने यांनी सांगितले की, मला सामाजिक कार्याची आवड असून मी संघटनात्मक कार्यात अग्रेसर आहे. मी वाठार स्टेशन गटातून जिल्हा परिषदेसाठी इच्छुक असून तळागाळातील जनतेचे प्रश्न, अडीअडचणी सोडवण्याची इच्छा आहे. या गटात अनेक प्रश्न रखडलेले असून या गटातून महायुती किंवा महाविकास आघाडी या राजकीय आघाडीतून मला संधी मिळाली तर मी त्या संधीचे कामातून सोने करेन, असे मत यावेळी त्यांनी व्यक्त केले.
वाठार स्टेशनचा जो गट आहे या माध्यमातून समाजाची सेवा करायची अशी इच्छा व्यक्त केल्यामुळे मलाही वाटते की आता आपण पण पैलतीरी आलो आहे आयुष्याच्या, तर शेवटच्या या टप्प्यात काय करता येईल. सगळी कामं केलेली आहेत, पंचवीस वर्ष झालं मी करतोय, पण ती लोकांच्या पुढे किंवा ते स्वतः केलेली कामं आहेत. जर आपल्याला एखाद्या या समजा महिले या महिला आरक्षणाच्या माध्यमातून माझ्या मंडळीला किंवा माझ्या मिसेसला जर संधी मिळाली तर आपल्याला प्रतिनिधित्व मिळालं तर कामाचा जो रथ आहे तो आपल्याला एकदम वेगानं पुढं नेता येईल, अशा इच्छा व्यक्त करून आम्ही काय केलेलं आहे, दोघांनी किंवा कुटुंबाचा सगळ्यांचा सपोर्ट आहे याच्यामध्ये. आणि मतदारसंघामध्ये गेल्या आठवड्यात मी आलो आहे, सर्व मतदारसंघामध्ये या गावानं फिरतोय, आपल्याबद्दल लोकांचं काय मत आहे हे आजमावण्याचा मी प्रयत्न जेव्हा केला तेव्हा लोकांच्या क-, प्रतिक्रिया मला अशा आल्या की तुमच्यासारखे उच्च शिक्षित, धडाडीचे निर्णय घेणारे, म-, जे प्रतिनिधित्व जर केलं तर समाजाला नक्की उपयोग होईल, अशा खूप लोकांच्या प्रतिक्रिया आल्या. थोड्याशा अशाही आल्या की जर समाजामध्ये तुम्ही उतरला तर आता इलेक्शन अशा पद्धतीचं आहे, तशा पद्धतीचं आहे, असं आहे, तसं आहे, इथं चालत नाही, म्हणजे असं स-, इतकं स्वच्छ खोरं आहे, चालत नाही. पण मग असं म्हटलं की जे जास्तीत जास्त लोकांचा जो कल आहे, लोकांना पर्याय नाही म्हणून जर लोक त्याच त्याच लोकांना परत निवडून देत असतील आणि विकास जर होत नसेल भागात, हे आम्ही बघतोय, तर आपल्याला ही संधी मिळालेली आहे या माध्यमातून, म्हणून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे.